मंडळी, आपल्या घरात छोटंसं रोप असो की मोठं झाड असो, त्याच्या वाढीसाठी पाणी, ऊन या गोष्टी तर गरजेच्याच असतात. कोणत्याही छोट्या रोपाला गरजेनुसार योग्य प्रमाणात पाणी आणि ऊन मिळाले तर मात्र रोप हे भराभर वाढत असतं. गार्डन असो किंवा बाल्कनीत असणारी सुंदर रोपं हे मस्त हिरवीगार असावीत असं आपल्याला वाटत असतं, म्हणून आपण आपल्या गार्डन किंवा बाल्कनीत असणाऱ्या प्रत्येक रोपाची आपण अगदी आवडीने काळजी घेत असतो. आणि रोपांची काळजी घेताना आपण त्यांना नियमित पाणी घालणे, उन्हात ठेवणे, खत देणे, छाटणी करणे, कीटकनाशक फवारणे असे काही ना काहीतरी करत असतो. मंडळी, आज आपण कोरफडविषयी जाणून घेणार आहोत. हे आहे माझं रबर प्लांट आणि तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे त्याची ग्रोथ होत आहे. आणि नंतर हे आहे कोरफड, जे मी आता नुकतंच लावलेलं आहे. मंडळी, कोरफड हे सर्वोत्तम हवा शुद्ध करणाऱ्या प्लांटपैकीच एक प्लांट आहे. सो मंडळी, हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, बऱ्याच जणांकडे ॲलोवेरा आहे आणि बऱ्याच जणांकडे लावायची मात्र इच्छा आहे. सो मग याला प्रपोगेट कसं करायचं याविषयीचा आजचा व्हिडिओ असणार आहे. मंडळी, कोरफड ही एक आकर्षक आणि सकलंट असं प्लांट आहे, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म आहे, जी तुमच्या घरात, बागेत म्हणजे इंडोर प्लांट म्हणून देखील काम करू शकतं किंवा आउटडोअर म्हणून देखील तुम्हाला लावता येणार आहे. सो मी या ठिकाणी अशा प्रकारे प्लास्टिकचं जे काही माझ्याकडे कंटेनर होतं त्याला कट करून घेतलेलं होतं, भरपूर त्याला ड्रेनेज होल करून घेतलेले होते. त्यानंतर ओला पाला पाचोळा होता, फुलं होती, या याच्या सहाय्याने जे काही बेसिक कुंडी भरणं जे असतं ना ते मी या ठिकाणी करत होती. सो मी बेस जो होता तो अशा प्रकारे करून घेणार होती आणि त्यानंतर वेल ड्रेन सॉईल पॉटिंग मिश्रण घेतलेलं होतं. मंडळी, कुंडीत माती कशी भरावी या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तुम्ही अजूनही त्या व्हिडिओला जर भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. त्या व्हिडिओने तुम्हाला तुमच्या कुंडीतील झाडे खराब न होण्यासाठी बऱ्याच अशा टिप्स शेअर केलेल्या आहे आणि प्रॉपर वे कुंडी कशी भरावी ते देखील मी त्यामध्ये शेअर केलेलं आहे. सो मंडळी, ॲलोवेरा आपण ॲज अ इंडोर प्लांट म्हणून देखील लावू शकतो. पानांमधील जेलसारखा जो काही रस असतो किंवा जे जेल असतं ते स्किन आणि हेअरसारख्या अनेक जे काही प्रॉब्लेम्स असतात त्यांवरचं ते सोल्युशनचं काम करत असतं. सो कोरफड हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं. डायरेक्ट सनलाईटमध्ये जर याला आपण ठेवलं तर ते चांगल्या प्रकारे ग्रो करत असतो. सो यासाठी तुम्ही जी माती घेणार आहे सो ती माती व्यवस्थित well drain soil potting mixture असावी आणि त्यामध्ये भरपूर अशी वाळू किंवा खडकाळ अशी याला मातीही आवडत असते. चिकट, लालसर किंवा घट्ट अशी जी माती असते त्यामध्ये aloevera हे व्यवस्थित प्रकारे ग्रो करत नसतो. सो याला पाण्याचा निचरा होणारी वाळू किंवा खडकाळ मातीही असायला हवी. त्यानंतरच well drain soil potting mixture आपण यानंतर घेतल्यानंतर त्यानंतर वेळ येत असते ती म्हणजे याला पाण्याचं प्रमाण हे कसं असायला हवं. मंडळी, उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांचे कोरफड हे सुकायला लागत असतात. सो जर आपण याला पाणी जास्त दिले तरी देखील याचे रूट्स खराब होऊ शकतात आणि पाणी देताना मात्र नेहमी बोटाने माती ही चेक करा. मातीचा ओलावा तपासून झाल्यानंतरच त्याला पाणी द्यायचं असेल. कोरडी माती असेल तर पाणी द्या. ओव्हर वॉटरिंगमुळे देखील aloevera हे लवकर खराब होत असतं आणि अंडर वॉटरिंगमुळे देखील त्याचे जे काही टीप असतात त्या ब्राऊन होत असतात. सो उन्हाळ्यामध्ये तुम्ही दोन ते तीन दिवसानंतर याला पाणी द्यायला हवे आणि पावसाळ्यात मात्र याला गरजेनुसार आपल्याला पाणी द्यायला हवे. सो मंडळी, जर तुमच्या देखील ॲलोवेराचे जे काही पानं आहेत ते ब्राऊन होत असतील किंवा खराब होत असतील तर मात्र ते एकतर ओव्हर वॉटरिंगमुळे होत असतील किंवा अंडर वॉटरिंगमुळे होत असतील. सो आता आपण पाहूया की याला प्रपोगेशन करायचं कसं. सो पप्स थ्रू देखील किंवा रूट डिव्हिजन होऊन देखील हे लवकर प्रपोगेट होत असतं. सो मला अशा प्रकारचं या ठिकाणी पप्स मिळालेले होते, म्हणजे बेबी प्लांट मिळालेलं होतं. सो त्याच्या थ्रू मी याला प्रपोगेट करून घेणार होती. सीड्स थ्रू देखील याला ग्रो केलं जाऊ शकतं किंवा याचे जे लिव्स असतात त्या लिव्स थ्रू देखील तुम्ही त्याला ग्रो करू शकता. सो अशा प्रकारे एकदा जर तुम्ही हा पप लावला ना तर याच्या साईडला अनेक बेबी प्लांट्स तयार होत असतात आणि एकदा हे तुमच्या कुंडीत आलं ना तर मात्र वर्षानुवर्ष कोरफड हे आपल्या बाल्कनीमध्ये कायमचं राहत असतं. मंडळी, तुम्ही याला नर्सरीमधून किंवा तुमच्या फ्रेंड्स जवळ कोणाकडे रिलेटिव्समध्ये जर तुम्हाला aloevera मिळालं किंवा बऱ्याच वेळेस रोड साईडला देखील असतात, सो तुम्ही अशा प्रकारचे जर त्याचे पप्स आणले तर तुम्ही पप्स थ्रू देखील त्याला अगदी इझिली ग्रो होऊ शकतात. याचे जे काही रूट डिव्हिजन्स असतात याने याचे रूट्स हे लवकर प्रपोगेट होत असतात आणि त्याने याची ग्रोथ देखील छान होत असते. जर तुम्हाला याचं पान मिळालं किंवा याच्या लीफ थ्रू देखील तुम्ही याला ग्रो करू शकतात, पण मात्र पानां थ्रू ग्रो करायला याला भरपूर असा वेळ लागत असतो. त्यापेक्षा तुम्हाला जर पप्स मिळाले किंवा सीड्स मिळाल्या तर तुम्ही त्याच्या थ्रू त्याला ग्रो करू शकतात आणि त्याने अगदी इझिली ग्रो होऊ शकते. सो या ठिकाणी असे दोन लीफ होते, तो मी लीफ थ्रू देखील तुम्हाला ग्रो करून दाखवणार आहे, पण मात्र लीफ थ्रू ग्रो करण्याचे जे चान्सेस असतात ना ते खूप क्वचित असतात. अगदी तीन चार दिवसानंतरचा देखील मी रिझल्ट तुमच्याशी शो करणार आहे. सो अशा प्रकारे व्यवस्थित मातीमध्ये होल करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये व्यवस्थित हे पप्स लावून घेतलेले होते किंवा बेबी प्लांट्स लावून घेतलेले होते.
आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित प्रकारे आपण पाणी देऊन घेतलेलं होतं. मंडळी, योग्य माती, सूर्यप्रकाश आणि पाणी दिल्याने कोरफड हे अगदी इझिली ग्रो होत असतं. कोरफडमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आहेत आणि अँटीऑक्सिडंट देखील भरपूर प्रमाणात असतात, जसं की कॅल्शियम असो, मॅग्नेशियम असो, जस्त असतो किंवा भरपूर असे व्हायटमिन्स त्यामध्ये आहेत. आणि या ॲलोवेराच्या लीफपासून आपण लिक्विड फर्टिलायझर देखील तयार केलेलं होतं आणि ते झाडांना देखील दिलेलं होतं. सो तुम्ही पाहू शकतात की चार दिवसानंतर त्याचं जे लीफ होतं ते खालच्या बाजूने अशा प्रकारे कुजायला लागलेलं होतं. सो ते खराब होत होतं. सो लीफ थ्रू जे काही त्याचं प्रपोगेशन होतं ना, त्याचे चान्सेस खूप क्वचित असतात. सो मी पुन्हा जेवढा भाग त्याचा खराब झालेला होता तेवढा कट करून घेतला आणि पुन्हा डीप होल करून त्याला पुन्हा प्रोपोगेट करायला ठेवलेलं होतं. बघूया की आता ते व्यवस्थित होतं किंवा नाही. जर झालंच तर ते देखील तुमच्याशी नक्की शेअर करेल. मंडळी, आपलं सनलाईट झालं, त्यानंतर त्याचं वॉटरिंग झालं, माती झाली. खत पाहायला गेलं तर कोरफडला जास्त काही खताची गरज नसते. त्याला तुम्ही ऑदर जे काही लिक्विड फर्टिलायझर बाकी प्लांट्सला देत असतात तेही दिले किंवा सॉलिड फॉर्मचं शेणखत वगैरे दिलं तरी ते देखील चालत असतं. यावर कुठल्याही प्रकारचा कीटकचा अटॅक देखील होत नसतो. आणि या ॲलोव्हेराच्या पानांपासून आपण कुठल्या प्रकारचं लिक्विड फर्टिलायझर केलेलं होतं या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. सो तो तुम्ही नक्की चेकआउट करा. त्याचा देखील भरपूर असा चांगला परिणाम जो आहे तो आपल्या झाडांवर दिसून येत असतो. त्यामुळे आपण बाल्कनी गार्डनिंग किंवा कुठलंही गार्डनिंग करत असणार तर मात्र आपल्या झाडांमध्ये एक ॲलोवेराचं झाड असणं हे भरपूर असं महत्त्वाचं आहे. सो आता याचा ग्रोविंग पिरियड आहे. सो तुम्ही याला अशा प्रकारे बेबी प्लांट्स थ्रू किंवा नर्सरी थ्रू मधून प्लांट्स आणून देखील त्याला ग्रो करू शकतात. आणि आता उन्हाळ्यात त्याची ग्रोविंग पिरियड चांगल्या असल्यामुळे ते लवकर त्याची मुळं जी आहे ती तग धरत असतात. सो मंडळी, तुमच्या देखील बाल्कनीमध्ये जर कोरफड नसेल तर तुम्ही अशा प्रकारे बेबी प्लांट्स थ्रू किंवा पानां थ्रू देखील त्याला ग्रो करू शकतात किंवा नर्सरीमधून देखील अगदी चाळीस ते पन्नास रुपयामध्ये याचं प्लांट मिळत असतं. सो तुम्ही प्लांट थ्रू देखील याला ग्रो करू शकतात. आणि एकदा हे आपल्या बाल्कनीत आलं ना तर यापासून अनेक असं याचे प्रपोगेशन व्हायला मात्र सुरुवात होत असते. I hope मंडळी आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील दिलेली माहिती तुम्हाला हेल्पफुल ठरली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करणार आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारे प्रत्येक शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे तुम्ही कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी बऱ्याच अशा गार्डनिंग टिप्स वेळोवेळी तुमच्याशी शेअर करत असते, त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओला देखील नक्की भेट द्या. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की जर आपण व्यवस्थित पाण्याचा निचरा जर झाला नाही तर त्याचे जे कडेचे जे काही लीव असतात ते लवकर त्या ठिकाणी खराब होत असतात. सो जेवढा खराब झालेला भाग असतो त्या ठिकाणी कट करून घ्यावा, जेणेकरून बाकी जे काही प्लांट्सची जी ग्रोथ असते ती मात्र त्या ठिकाणी थांबत नसते आणि त्यांना पुन्हा नवीन ग्रोथ व्हायला त्या ठिकाणी मदत होत असते. चला तर मग मंडळी, आजचा हा कोरफडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका.
आणि त्यासोबतच हे तयार केलेलं प्लांटर जे आहे ते देखील कसं वाटत आहे ते देखील सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. So take care and bye. Happy gardening.